माझं एक वाटाणा मला असं वाटलं होतं, म्हणजे भगवंता समोर आहे. मी बोलले माझ्या मनात का मला आहे ना फ यांच्यासोबत माझी पूजा भेटली पाहिजे होती बुवा असं. वा आता बारी करताना मी म्हणले, अहो तसंच घडलं. काय सांगा, हो खरंच बोलले मी.
विठ्ठलाने ऐकलं.
असं वाटलं का त्यांच्यासोबत माझी पूजा भेटावं असं वाटलं.
मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या, मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या, माझ्या घरातच झाल्या जशा युगाच्या वाऱ्या. हो तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही.